व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुल्लभाई भुजबळ साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मंत्रीगण, मान्यवर आणि जमलेले बंधू आणि भगिनींनो, उशीर झाला असल्या कारणाने जास्त वेळ न घेता थोडक्यात आपलं मनोगत मी मांडणार आहे. 25 वर्षापूर्वी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि ती स्थापना जी आहे ह्याच षण्मुखानंद हॉलमध्ये झाली. आणि जेव्हा पवार साहेबांनी हा निर्णय घेतलेला होता त्या वेळेला फक्त 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ह्या पक्षाची जे आहे अधिवेशन जे बोलावण्याचं काम झालं आणि ते काम जे आहे त्या वेळेला जे आहे माझ्यासारखे जे असंख्य मुंबईमधले कार्यकर्ते होते त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली होती. आज मला आनंद आहे त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुंबईचा अध्यक्ष म्हणून आज 25 वर्षानंतर पुन्हा एकदा मला या मंचावरून बोलण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे षण्मुखानंद असेल, शिवाजी पार्क असेल, एकाच दिवशी कार्यक्रम घेण्यात आला होता. शिवाजी पार्कवर जे आहे लाखोच्या संख्येने जे आहे ती सभा बोलावण्यात आली होती आणि षण्मुखानंदमध्ये जे आहे देशभरातील वेगवेगळ्या घटकातून आलेले जे मान्यवर होते त्यांची सभा होती. आणि आज 25 वर्षानंतर पुन्हा एकदा आपण सर्व इथे पुन्हा एकदा आनंदाने आपण जमलो आहोत. दादा, जास्त बोलणार नाही, परंतु काही दिवसापूर्वी जी झालेल्या ह्या निवडणुकांमध्ये आपण माझ्यावर जी जबाबदारी दिली होती मुंबई प्रदेशची, त्या अनुषंगाने महिला असतील, बेसिकच्या असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांची मोठ बांधण्याचं काम आपण मुंबईमध्ये केलं. तालुका अध्यक्ष असतील, वॉर्ड अध्यक्ष असतील, वेगवेगळे पदाधिकारी असतील, सर्वांना जे आहे एकजूट करून जे आहे राष्ट्रवादीची ताकद वाढवण्याचं काम केलं. आणि त्या टायमाला सुद्धा मी जे आहे आपल्याला सांगितलं होतं की मुंबईमधून जे आहे कमीत कमी आपल्याला एक तरी लोकसभेची सीट जर मिळाली असती तर आपल्याला आपली ताकद जे आहे आणि आपल्याला आपलं जे असलेलं प्रभुत्व या मुंबईमध्ये जे आहे ते दाखवण्याचे जे आहे आपल्याला वेळ मिळाली असती. परंतु काही कारणास्तव आपल्याला ते झालं नाही. आणि जे शिवसेनेचे असतील किंवा बीजेपीचे असतील, जे काय उमेदवार उभे होते त्या उमेदवारांबरोबर आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सामावून घेऊन आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे आहे त्यांचं इमाने इतबारे काम केलं, मोठ्या ताकदीने काम केलं. कदाचित त्यांच्या पक्षाच्या लोकांनी काही ठिकाणी काम नाही केलं, परंतु आपल्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या लोकांनी अतिशय चांगल्या रीतीने काम केलं. परंतु वेगवेगळ्या काही ठिकाणी निकाल लागले, काही ठिकाणी चांगले निकाल लागले.
परंतु येणाऱ्या काळामध्ये जे आहे अतिशय महत्वाची निवडणूक जी आपल्या सर्वांसाठी जी असणार आहे ती म्हणजे विधानसभेची. आणि विधानसभेतून आपण ग्रामीण भागातून जेव्हा जास्तीत जास्त आमदार निवडून आणणार आहोत, त्याचप्रमाणे जे आहे मुंबईतून सुद्धा आपल्याला ही ताकद मिळाली पाहिजे. आणि ती ताकद मिळवण्यासाठी जे आहे आमचा एक एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जो आहे पूर्णपणे जो आहे येणाऱ्या 6 महिन्यामध्ये जे आहे पूर्ण वेळ राष्ट्रवादीसाठी काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणारी जी ताकद आहे ती सुद्धा आपल्याला ती त्याच्यातून त्या माध्यमातून मिळणार आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त ज्या संख्येने जे आहे आम्ही आपल्याला जे आहे पुढच्या 15 दिवसामध्ये एक आराखडा तयार करून देतो की कुठल्या ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी जे आहे मजबूत पद्धतीने जे आहे ताकदीने काम करू शकते, तिकडे जे आहे आपण आपले चांगले उमेदवार देऊन निवडून आणू शकतो, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या निवडणुकीनंतर आपल्याला जे आपलं स्वप्न बघायचंय त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईतून सुद्धा जास्तीत जास्त आमदार ह्या आपल्या राष्ट्रवादी पक्षातून कसे निवडून येतील त्यासाठी आम्ही सर्वजण जे आहे पराकाष्ठा करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला या रौप्य महोत्सवी दिनानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.